आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रेरणा पतसंस्था अर्थात प्रेरणा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित गुहा, हेड ऑफिस गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8956497244 आणि 8956497245. संस्थापक चेअरमन माननीय श्री सुरेश गोरक्षनाथ वाबळे, व्हाईस चेअरमन माननीय श्री मच्छिंद्र सोपान हुरुळे, जनरल मॅनेजर श्री गोरक्षनाथ चंद्रे, तसेच सर्व संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचारी वृंद.
15 ऑगस्ट निमित्ताने सी 24 तासनी 10 वर्षाचा एक टप्पा पूर्ण केलेला आहे. त्यांनी या 10 वर्षामध्ये अनेक प्रकारच्या एक ज्वलंत आणि चांगल्या निर्भीड बातम्या देण्याचा प्रयत्न केला. समाजाच्या गरजा, ज्या समाजावर अन्याय होतो, ज्या लोकांसाठी अडचणी झाल्या, त्यासाठी त्या गरजा त्यांनी व्यासपीठावर सी 24 मध्ये मांडलेल्या आहे. मला अभिमान आहे, या तालुक्यामध्ये पहिलं चॅनेल सी 24 तास निघालेले आणि खेडोपाडीत गेले, नुसते शहरापुरत्या मर्यादित राहिलेले नाही. त्यांची टीम प्रत्येक गाव खेडेगावात गेली आणि तिथल्या लोकांच्यावरती चांगला एक वाचा फोडण्याचा प्रयत्न केला, अन्यायाला वाचा फोडण्याचा केला. विशेषतः नगरमावळचा रस्ता असेल किंवा इतर काही अडचणी आलेल्या आहेत, त्यासाठी त्यांनी तातडीने कुठल्या पक्षाचा गटाचा विचार न करता सी 24 निष्पक्षपणे काम केलेले आहे. याचा आम्हाला राहुरीकरांना खूप मोठा सार्थ आहे. त्यांच्या 12व्या वर्धापनानिमित्त मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या नगर जिल्हा नाही तर कंप्लीट महाराष्ट्रावर त्यांचं चॅनल सुरू व्हावं अशी साई चरणी प्रार्थना करतो. थांबतो. हार्दिक शुभेच्छा.